अवैध दारू वाहतूक करणाऱ्या इस्मावर पंढरपूर तालुका पोलिसांकडून कारवाई. सोलापुरात पंढरपुरातील ग्रामीण भागात स्कूटीवर खताच्या पोत्यामध्ये मोटारीच्या ट्यूबमध्ये अवैध दारू वाहतूक करणाऱ्या आरोपीला पंढरपूर तालुका पोलिसांनी पकडले. दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी पंढरपूर तालुका पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सोलापुरातील एक व्यक्ती स्कूटी गाडीवर खताच्या पोत्यात आतील बाजूस मोटारीच्या ट्यूबमध्ये दारू भरून पंढरपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील गावात आणून विक्री करणार असल्याची माहिती मिळाल्यानं पंढरपूर तालुका मौजे देगाव रोडवर जाणाऱ्या स्कूटी चालकाला थांबवून विचारपूस केली असता आपलं नाव आप्पा नारायण, राहणार मार्डी रोड, उत्तर, तालुका सोलापूर असं सांगितलं. त्याच्या ताब्यात एक स्कूटी गाडी मिळून आली. या गाडीच्या मध्यभागी एक खताचं कव्हर असलेलं होतं. त्याच्या आतमध्ये मोटार जे ट्यूब, त्यामध्ये उग्र वासाची दारू भरलेली एकूण 100 लिटर दारू असून सदर व्यक्तीने दारूची वाहतूक करण्यासाठी आजच्या पोत्यामध्ये मोटारीच्या ट्यूबमध्ये सुमारे 100 लिटर दारू भरून स्कूटी मोटरसायकलवर सोलापूर इथून पंढरपूरच्या ग्रामीण भागात दारू विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना मिळून आले. सदर व्यक्तीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर व्यक्तीच्या ताब्यातून मुद्देमाल, त्यामध्ये एक स्कूटी मोटरसायकल व युरियाच्या पोत्यात मोठ्या ट्यूबमध्ये भरलेली 100 लिटर दारू असा एकूण 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, विभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस हवालदार स्वप्नील वाडदेकर, पोलीस हवालदार साजन भोसले, पोलीस हवालदार इरफान शेख, पोलीस कॉन्स्टेबल घोंगाने, सागर गवळी, पोलीस हवालदार मंगेश रोकडे यांच्या पथकाने केले.